मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामास प्राधान्य देणार असल्याची ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली आहे. राज्यात रस्त्यांचे जाळं विकसित करून ग्रामीण भागांना शहरांशी जोडण्यात येणार असल्याचं देखील ते म्हणाले. सार्वजनिक बांधकाम मंत्री भोसले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा पदभार स्वीकारला आहे. त्यावेळेस त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. नागरिकांना विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्याची सर्वांगीण प्रगती ही पायाभूत सुविधांवर अवलंबून असते. राज्यात दर्जेदार रस्त्यांचं जाळं विकसित करण्याचा शासनाचा मानस आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचा आढावा घेण्यात येणार असून चुकीच्या पद्धतीने काम होत असेल किंवा जमीन हस्तांतरणामध्ये अडचणी येत असतील तर त्या समस्यांचं निराकरण करण्यात येईल. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होणे राज्याच्या आणि जनतेच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्याने या महामार्गाच्या कामास प्राधान्य देणार असल्याचा पुनरुच्चार मंत्री भोसले यांनी केला आहे. दरम्यान कालच खासदार सुनील तटकरे यांनी एका कार्यक्रमात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण होण्यासाठी असलेले अडथळे दूर करून हा महामार्ग प्राधान्याने पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे यंदाच्या वर्षात हा महामार्ग पूर्ण होईल अशी अपेक्षा करूया.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.